नमस्कार, Shree Special Recipes मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण थंडगार अशी मालवणी पद्धतीची सोलकढी कशी बनवायची ते पाहणार आहोत, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी साधारण सहा ते सात आमसूल घेतलेले आहेत. हे आमसूल आता आपण कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे रूम टेम्परेचरचं पाणी देखील वापरू शकता. तर आमसूल भिजतील इतपत यामध्ये मी पाणी ॲड करून घेतले. तर आता आपले हे जे आमसूल आहेत हे असेच आपण साईडला ठेवून देऊयात आणि आता पुढची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक वाटी किंवा एक कप या प्रमाणामध्ये ओलं खोबरं घेतलं आहे आणि त्याचे असे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत. हे आता एका मिक्सरच्या भांड्यात ॲड करून घेते. तुमच्याकडे जर मिक्सरचं मोठं भांडं असेल तर त्यामध्ये तुम्ही हे बारीक करू शकता. यामध्ये मी सर्वात प्रथम पाणी न टाकताच हे बारीक करून घेतले. आता यामध्ये मी साधारण अर्धा कप जे आहे तर ते पाणी ॲड करून हे परत एकदा मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर यामध्ये तुम्ही साधारण एक कप जे आहे ते पाणी ॲड करू शकता. फक्त पाणी वापरताना जे आहे ते कोमट वापरावं. यामुळे काय होतं की Coconut चं जे मिल्क आहे किंवा खोबऱ्याचं जे दूध आहे ते जास्त निघतं किंवा मग ते छान असं बारीक देखील होतं. तर अशा पद्धतीने मी एका गाळणीच्या सहाय्याने हे सर्व खोबरं जे आहे ते अशा पद्धतीने प्रेस करून यामधून दूध काढून घेते आहे. तर आता राहिलेलं वरचं जे खोबरं होतं चाळणीतलं तर ते परत एकदा मिक्सरच्या भांड्यात ॲड करून घेतलं. त्यानंतर अर्धा कप पाणी ॲड करून घेतलं आहे आणि आता हे परत एकदा मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तर अशा पद्धतीने मी दुसऱ्यांदा देखील हीच प्रोसेस परत रिपीट करणार आहे. सुरुवातीला आपण ज्यावेळेस खोबरं बारीक करतो तर त्यामधून जे दूध निघतं हे थोडंसं घट्टसर असतं. दुसऱ्यांदा ज्यावेळेस हे आपण मिक्सरमधून बारीक करून काढतो त्यावेळेस त्याचा जो घट्टसरपणा आहे तो थोडासा कमी होतो. तर हीच प्रोसेस आपल्याला साधारण तीन ते चार वेळेस करून घ्यायची आहे की जेणेकरून खोबऱ्यामधलं आपल्याला जितकं त्यामधून पाणी टाकून दूध काढून घेता येईल तितकं आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने मी तिसऱ्यांदा देखील बारीक करून घेतलं आणि हे परत एकदा एका चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असं प्रेस करून यामधून Coconut मिल्क जे आहे ते काढून घेतले. तर तुम्ही पाहू शकता याच पद्धतीने तुम्हाला देखील असंच यामधून दूध काढून घ्यायचं आहे. तर आता ह्यामधलं वरचं जे खोबरं होतं ते परत एकदा एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात.
तर सर्व खोबरं जे आहे ते इथे काढून झालेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये मी साधारण तीन ते चार लसणाच्या पाकळ्या ॲड केल्यात. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या ॲड करून घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर सहा ते सात कढीपत्त्याची पानं ॲड करून घेतली. यानंतर इथे मी एक चमचा जे आहे ते जिरा पावडर ॲड केली किंवा मग तुम्ही इथे जिरे देखील वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केले आणि आपण जे आमसूल भिजत ठेवलेले होते ते देखील छान भिजलेत. तर मी असंच ते पाण्यासहित यामध्ये ॲड करून घेतलं आणि साधारण एक चमचा जे आहे ते साखर ॲड करून घेतली. तर आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेते. तर अशा पद्धतीने हे मी मिक्सरमधून फिरवून घेतले. तुम्ही पाहू शकता हे व्यवस्थित असं मिक्स झालं. तर आता एका चमच्याच्या सहाय्याने ह्या गाळणीवरती आपल्याला जेवढं यामधून Coconut मिल्क काढता येईल तेवढं काढून घ्यायचं आणि आमसूलमध्ये जेवढं पाणी होतं तेवढंच पाणी मी यामध्ये ॲड करून घेतलं. तर अशा पद्धतीने सर्व <clears throat> खोबरं जे आहे ते चाळून झाले. तुम्ही पाहू शकता मस्त असा याला कलर देखील आलेला आहे. राहिलेल्या खोबऱ्याचा जे वापर आहे ते तुम्ही भाजीसाठी करू शकता. यामुळे भाजीची टेस्ट आहे ती देखील खूप छान लागते किंवा मग यामध्ये कलरसाठी तुम्ही बीटाचा देखील वापर करू शकता. त्यानंतर मी यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेतली आणि ही सोलकढी मी साधारण अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये थंड होण्याकरता ठेवली. तर तयार आहे मस्त अशी थंडगार सोलकढी. बनवायलाही सोपी आणि शिवाय ही उष्णतेचा दाह देखील कमी करते, पित्ताचा नाश देखील करते. तर तुम्हाला कशी वाटली माझी आजची ही रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Shree special recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.